आज आपण मालेगावच्या अतिशय महत्त्वाच्या अशा रोडवर, कॅम्प रोड ज्याला म्हणता येईल, राष्ट्रीय एकात्मता चौक या प्रभागामध्ये इथे आलेलो आहे. इथे आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून भावना. आपलं काय नाव आहे?
विक्की हरी सोनग्रा. विक्की हरी सोनग्रा,
कुठल्या प्रभागामध्ये आपण आपलं मतदान आहे?
दहा नंबर वार्ड.
आपल्या महानगरपालिकेमध्ये म निवडणूक आहे, माहिती आहे आपल्याला?
माहिती आहे.
बरं, कधी आहे निवडणुका?
पंधरा तारखेला
पंधरा तारखेला. मतदानाची वेळ कशी असणार आहे?
सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
नाही नाही, मतदानाची वेळ सकाळ सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच आहे. आपला प्रभाग नंबर किती? दहा.
दहामध्ये
आपल्या प्रभागात कोण कोण उभं आहे?
सुनील आबा गायकवाड आहे, त्याच्यानंतर भीमाभाऊ बडांगे, अजून देवाभाऊ पाटील आहे आणि आप्पा साबणे.
हां, अच्छा
चार उमेदवार हे भाजपचे आणि चार उमेदवार शिवसेनेचे. त्याच्यानंतर शिवसेनेचे त्याचं नाव आपलं हे पप्पू कासवे, भारत लाडके, त्यानंतर अजून दोन उमेदवार स सचिन ठाकरे आणि अजून एक उमेदवार आहे.
अच्छा.
चार उमेदवार,
किती किती मतं द्यायची आहे आपल्याला माहीत आहे?
चार मतदान आहे. एक एका एका पक्षाला चार मतदान करायचे.
एका पक्षाला चार असं काही नाही आहे, चार मतदान करायचे आहे तुम्हाला कुठे?
चार मतदान आहे. एका एक उमेदवाराला एक उमेदवाराला एक मत, असे एक चार वोटिंग आहे तर चार मतदान करायचे आपल्याला.
हां, अ ब क ड असे चार विभाग आहे.
चार
प्रत्येक विभागामध्ये आपल्याला एक एक मतदान करायचं आहे.
चार
अ मध्ये एक, ब मध्ये एक, क मध्ये एक, ड मध्ये एक.
ड मध्ये
काय वाटतं आपल्याला, नगरपालिकेच्या या निवडणुका आहेत, ब गेल्या अनेक दिवसापासून आत्ता निवडणुका लागलेल्या आहे.
आठ वर्षांनी
महानगरपालिका होऊन आपल्याला जवळजवळ पंचवीस वर्ष झाले. महानगरपालिकेकडनं ज्या सुविधा पाहिजे त्या मिळाल्यात का? मागचे जे नगरसेवक होते, जे कोणी असेल त्यांच्याकडून बरोबर सगळे आपल्या गोष्टीच्या आपल्या मूलभूत सुविधा देण्यासाठी त्यांनी काही काही प्रयत्न केलेत का? किंवा भावी नगरसेवकाकडून आपल्याला काय अपेक्षा, काय म्हणाल आपण याच्यावर?
तसं कामं तर चालू आहे. कसं आहे आता नगरसेवक आठ वर्षानंतर इलेक्शन होतोय, त्याच्यानंतर पण आपलं वार्डाचे काय काय विकास चांगले झाले. आणि तीन उमेदवार भाजपचे होते, एक उमेदवार शिवसेनेचे निवडून आलेले आहे दहा नंबर वार्डमध्ये. आता वार्ड लई मोठा होऊन गेला आहे, म्हणून उमेदवार पण आता वाढून गेले, तर त्या हिशोबाने कामं पण भरपूर चांगले झाले. अजून कामाची आशा तर भरपूर आहे, सगळे तर भरपूर कामं पण भरपूर पडले वार्डात. पण साफसफाई टायमावर, स्वच्छता अभियानचे लोक येत नाही, गटरीचे कचरा उचलत नाही, भरपूर वस्तू असे बोलण्यासारखे. पण कसं आहे त्यांना बोलायला जावं तर ते म्हणता की काय कामं केलं काय नाही केलं. आता ते सगळं टायमाप्रमाणे चालतं म्हणतं.
तर महानगरपालिका पण लक्ष द्यायला पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे. आपण जे टॅक्स वाढवलेले आहेत, महिलांसाठी स्वच्छतागृह आहे का, आणि असेल तर कुठे, किती लांबपर्यंत नाही आहे?
नाही, मग स्वच्छता तर आहेच नाही. चौकात होतो मोची कॉर्नरवरती, ते पण संडास तोडून टाकलेले. ती संडास तीन टाईम मंजूर केले, त्याच्यापर आतापर्यंत ती संडास काय बनली नाही.
अच्छा, म्हणजे जे होतं तेही तोडून टाकलं, नवीन काही झालेलं नाही.
नाही झालं.
बरं, आता मला असं सांगा की यंदाच्या निवडणुकीमध्ये काय वाटतं आपल्याला, कोणाची सत्ता येईल, कोण यायला पाहिजे, कसं वाटतं?
आता तर इलेक्शन आहे, आता लोकांच्या वर, आपल्या हातात तर काय आहे नाही.
हां,
तर आता ते वोटिंग केल्यावरच समजणार कोणाची पावर आहे कोणाची नाही. ज्या दिवशी वोटिंग उघडणार, पेट्या फुटणार, त्या दिवशी समजून येईल आपल्याला कोणाची पावर आहे कोणाची नाही.
बरं, भावी नगरसेवकांनी किंवा आता जे काही आपले नवीन सगळे नगरसेवक येतील, काय सुधारणा झाल्या पाहिजे आपल्या वार्डामध्ये, काय म्हणाल आपण?
भरपूर आहे, असं भरपूर आहे. लहान लहान पोरांसाठी एखादी गार्डन बनवायला पाहिजे. त्याच्यानंतर साफसफाई कंटिन्यू ठेवायला पाहिजे. कचरा कुंड्याचे हे पेट्या ठेवायला पाहिजे, घाण वगैरे काय ठेवायला नको. आणि डास वगैरे होता, मच्छर, लहान पोरं खेळता बिमार पडता म्हणून सांगतो.
गार्डन इकडे आपल्या मागे तर जॉगिंग ट्रॅक झालेलं आहे.
जॉगिंग ट्रॅक इकडे आहे, पण वार्डात बी लहान पोरं रात्र गल्ल्यामध्ये रोडावरती फिरतात, त्या हिशोबाने त्यांना पण गार्डन वगैरे एक छोटंसं पॉईंट बनवून मस्त खेळायला जुळे वगैरे पाळणं वगैरे असं करायला पाहिजे पो पोरांसाठी पण.
आपण बघितलं की अनेक अशा समस्या मालेगाव महानगरपालिकेच्या याच्यामध्ये या प्रभागांमध्ये आहेत आणि या समस्यांचं निराकरण महानगरपालिका म्हणा किंवा महानगरपालिकेचे अधिकारी म्हणा किंवा नगरसेवक म्हणा यांनी केलं पाहिजे असं यांचं मत आहे. जाऊया आपण परत पुढे, अजून अजून इतरांकडनंही जाणून घेऊया आपण. कॅम्पातील एका चौकामध्ये आपण आहोत मेन रोडच्या. इथे काही आपल्याबरोबर काही लोक आहेत, रिक्षा चालक आहेत, इतर काही लोक आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं भावना. दादा, आप काय नाव तुमचं?
सलीम देशमुख.
सलीम देशमुख. आपण कुठल्या प्रभागात राहता?
दहा.
आपल्याला माहिती आहे महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, कधी आहे मतदान?
हो. पंधरा तारखेला.
पंधरा तारखेला मतदान आहे. किती किती टायमिंग आहे त्याचं मतदानाचं?
सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच.
सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच. एकदम बरोबर, एकदम जागृत नागरिक. हा, एक आपल्याला किती मतं देण्याचा अधिकार आहे?
चार.
चार मतं देण्याचे अधिकार आहेत आपल्याला. अ ब क असे चार मतं द्यायचे आहेत आपल्याकडे.
हो.
प्रभाग दहामध्ये अ मध्ये किती उमेदवार उभे आहे, ब मध्ये किती आहे, क मध्ये किती आणि ड मध्ये किती उमेदवार उभे आहेत?
एवढं नाही सांगता येणार पण सर.
अच्छा,
हां, पण जे उमेदवार आहेत ते चांगलेच आहे आपल्या पक्षामध्ये.
जे उमेदवार आहे ते चांगलेच आहे, एवढं नाही सांगता येणार आपल्याला. काय वाटतं आपल्याला, भावी नगरसेवक कसा असावा?
चांगला असावा, जो कार्यकर्ता असावा, नगरसेवक, वार्डांचे विकास करायचे, विकास, गटर बांधकाम, रोडांची सफाई, कर्मचारीवर ध्यान ठेवायचं.
अच्छा, असं करणार कोण?
हां.
असं कोण करू शकेल? कोण वाटतं तुम्हाला की करेल शकेल? आता जे उभे उभे आहेत त्याच्यातनं असं काय वाटतं की हा माणूस आपले हे कामं पुरं करू शकेल?
नाही, हे असं नाही सांगता येणार सर, पण जे काय सगळे ते चांगलेच उमेदवार आहे.
हं.
हां, केल्या पाहिजे.
अच्छा, पण त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे असं आपलं मत आहे.
हो.
अं, आपलं काय नाव दादा?
निलेश निकम.
हां, आपल्याला काय वाटतं भावी नगरसेवक कसा असावा?
भावी नगरसेवक आमच्याकडं तर असं वाटतं आहे, असं वातावरण आहे का चारही नगरसेवक अ, शिवसेनेचे उमेदवारी करतात आहे, ते चांगलेच नगरसेवक आहेत असं आम्हाला वाटतं.
हां,
आम्ही दहा दहामधून बोलतो आहे, दहा प्रभाग म वार्डामधून बोलतो आहे आणि लोकांनाबी सांगतो आम्ही का धनुष्यबाणला मतदान द्या बुवा, का की दादा भुसे बी पूर्ण मालेगाव तालुक्यात आणि पूर्ण महाराष्ट्रात दादा भुसे यांचं नाव चालू आहे आणि ते शिक्षण मंत्री पण आहेत आणि त्यांनी जे तिकीटं दिलेले ते योग्यच माणसाला दिले असतील असं आमचं म्हणणं आहे बुवा असं.
अच्छा, हं. अच्छा, हां, काय व- प- ज्या मूलभूत सुविधा आहे नागरिकांच्या, जसं आता यांनी सांगितलं की बा साफसफाई व्हायला पाहिजे, कचरा डेपोची गाडी आली पाहिजे, महिलांसाठी स्वच्छतागृह पाहिजे किंवा इतर अनेक अशा ज्या गोष्टी आहे, पाणी पुरवठा आपल्याला तीनशे पासष्ट दिवस झालं, तर या संदर्भात अ, काय करणार आहात, काय संकल्प आहेत?
नगरपालिकेत जे पण निव नि निवडून आल्यानंतर त्यांनी रस्त्याची साफसफाई करावा, त्याच्यानंतर लाईट कायम बंद राहतात. आणि दुसरा विषय असा आहे का आम्हाला आरोग्य, दुसरा विषय असा आहे अजून का इथं लाईट मीटर हे फार वीज चोरी होती, या नगरसेवकांनी याच्याकडे काळजी घ्यावा बा, हे आमची सामान्य न माणसाची हेच अ, अपेक्षा आहे आमचीवाली.
मग येणारे नगरसेवक, भावी नगरसेवक ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ज्या संकल्पना त्या पूर्ण करतील?
हो हो, करतील ना, करतील. आम्हाला पूर्ण भ- भरोसा आहे का आमचे चारही नगरसेवक हे पूर्ण काम करतील बुवा असं हे आम्हाला मान्य आहे.
अजून एक गृहस्थ आपल्या स- अ, इथे आहेत, आपण जाणून घेऊया.
हो, जाऊ दे. आता अरे नाही हो,
हां, काय काय वाटतं तुम्हाला भावी नगरसेवक कसा असावा?
भावी नगर सेवक एकदम प्रामाणिकपणे, कारण नगरसेवकच आहे, नगराची सेवा करणाराच असावा. आणि आता आपल्या मंत्री महोदयांनी जे तरुण सुशिक्षित, त्यांच्या घरात वारसा तो वडिलोपार्जित आहे, हे उमेदवारी इतरांना न देता आणि योग्य आणि चांगले तरुण तडफदार नगरसेवक नसतानाही गोर गरिबांचे अडी अडचणी, निराधार आधार म्हणजे जे काही असेल ते त्याप्रमाणे काम करणारे आहेत. याच्याही पुढे राहतील ते. आश्वासनं तर भरपूर देऊन जाता, यो करूंगा त्यो करूंगा, कुछ नहीं करेगा, वह चोरी मत कर जाके.
हां हां
वहाँ चोरी मत कर जाके.
ऐसा ऐसा कौन लगता है आपको? ऐसा कौन नगर सेवक है? कौन है?
अरे अभी नाम ले तो आपका समय बर्बाद हो जाएगा.
नहीं नहीं, कौन कौन ऐसा आपको ऐसा लगता कि ये सही काम करेगा ऐसा?
अरे ये हमारे चारों उम्मीदवार जो है, विशाल हा शिवसेनेचे दादासाहेबांनीच दिलेले, त्यांची निशाणी आहे खिचकेतान.
शिवसेनेत पण धनुष्यबाण.
तुम्ही बोला ना हो ठीक.
बरं बरं बरं, अच्छा,
हा, आणि आरोग्याच्या दृष्टीने ते करतीलच.
हां, ठीक.
आणि आमच्या पेंढारी समाजाला तो पन्नास वर्षानंतर त्यांनी दादासाहेबांनी विचारपूर्वक संधी दिली. याच्या आधी आमचा नगरसेवक होते, आरोग्य सभापती होते. कॅम्पाचा जो दवाखाना आहे ना साहेब, एक जणाचं प्रेत घेऊन जाताना टांग्यात त्याचं निधन झालं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.